नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातोड आणि तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो बघा, भारतातून अनेक वेगवेगळ्या देशांमध्ये कांद्याची निर्यात केली जात असते. त्यामध्ये श्रीलंकेचा पण समावेश आहे. श्रीलंकेमध्ये पण भारताकडून मोठ्या प्रमाणात कांद्याची निर्यात केली जात असते. मात्र मित्रांनो, सध्या श्रीलंकेमधूनच कांद्याविषयी, कांदा निर्यातविषयी एक अत्यंत महत्त्वाची बातमी ही येत आहे. आता ही बातमी कुठली हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबतच आज चेन्नईमध्ये नवीन कांद्याला काय दर मिळाले, चेन्नईमध्ये नवीन कांद्याची आवक कशा प्रमाणात दाखल झाली याची पण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण सर्वप्रथम जी महत्त्वाची बातमी आहे श्रीलंकेमधून ही काय आहे ही आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, श्रीलंकेला जो भारताचा कांदा जाता, भारताचा कांदा जो यापूर्वी निर्यात होत होता याच्यावर श्रीलंका सरकारकडून प्रति किलो 10 रुपये एवढा टॅक्स हा लावण्यात येत. मात्र आता याच्यापुढे भारताकडून जो कांदा श्रीलंकेला जाणार आहे या कांद्यावर श्रीलंका सरकार प्रति किलो 50 रुपये एवढा टॅक्स हा लावणार आहे. म्हणजे 10 रुपयावरून थेट 50 रुपये एवढा टॅक्स हा सरकारकडून कांद्यावर वाढवण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सुमारे जे आहे ते 5 पटीची वाढ ही मित्रांनो श्रीलंका सरकारकडून करण्यात आलेली आहे. यामुळे आता जो भारताची श्रीलंकामध्ये कांद्याची निर्याती याच्यावर आता एक विपरीत परिणाम हा पडू शकतो. बघा मित्रांनो, अशी बातमी येत आहे की श्रीलंकेमध्ये स्थानिक कांदा हा निघण्यास सुरुवात झालेली आहे. त्यांच्या देशातील कांदा हा बाजारपेठेमध्ये आता दाखल होत आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांचं हित पाहता तेथील शेतकऱ्यांना एक चांगला दर मिळावा यामुळे श्रीलंका सरकारने भारतीय कांद्यावर अतिरिक्त टॅक्स लावण्याचा निर्णय हा घेतला आहे, अशी माहिती सध्या कांदा निर्यातदारांकडून मिळत आहे. मित्रांनो, यापूर्वीही आता जो भारताची बांगलादेशमध्ये कांदा निर्यात सुरू झाली होती, मात्र काही कारणास्तव आता बांगलादेश सरकारने जे IP देणं हे बंद केलं आणि त्यामुळे पुन्हा जो कांदा निर्यातीचं संकट हे उभं राहिलं आणि त्यातच आता श्रीलंका सरकारकडूनही भारतीय कांद्यावर म्हणजे भारताचा जो कांदा आता बांगलादेशमध्ये श्रीलंकेत जो जात होता त्याच्यावर आता एक अतिरिक्त टॅक्स हा लावल्यामुळे यामुळे आता याचा येणाऱ्या काळात काय परिणाम हा पडणार आहे भारतीय कांदा बाजारात हा आपल्याला आता येणाऱ्या काळात पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, त्यामुळे आता येणाऱ्या काळात काय परिस्थिती ही येऊ शकते आणि कांदा बाजार भावात याचा काय परिणाम पडू शकतो हे तुम्ही आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी हीच होती आजची श्रीलंका कांदा निर्यातीसंबंधी महत्त्वाची बातमी. आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे चेन्नईमध्ये कांद्याला काय बाजारभाव आज मिळाले. बघा, चेन्नईला आज एकूण 60 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली. यामध्ये 25 कांदा गाड्या ह्या नवीन कांद्याच्या आणि 35 कांदा गाड्या ह्या जुन्या कांद्याच्या ह्या दाखल झाल्या. यामध्ये एक्स्ट्रा सुपर कांद्याला 2100 रुपयापासून 2200 रुपयापर्यंत, फुल बिग साईज कांद्याला 1900 रुपयापासून 2100 रुपये, मुक्कल कांद्याला 1800 रुपयापासून 1900, मीडियम कांदा 1600 रुपयापासून 1800, गोल्टा कांदा 1000 रुपयापासून 1400, गोल्टी कांदा 400 रुपयापासून 800 रुपयापर्यंत आज चेन्नईला गेलेला आहे. आणि जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याला <clears throat> जो 25 कांदा गाड्या ह्या नवीन कांद्या दाखल झाले त्याला 200 रुपयापासून 1000 रुपयापर्यंतचा दर आज चेन्नईमध्ये मिळाला आहे. मित्रांनो, आज चेन्नईला पण कांदा बाजार भावात 100 ते 150 रुपयांची घट झालेली आहे. तर मित्रांनो, हीच होती आजची एक महत्त्वाची बातमी. आणि बघा, आज बऱ्याचशा कांदा बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आले नाही आहेत, कारण आज गणेश चतुर्थी असल्या कारणाने, आज गणरायांचे आगमन होत असल्या कारणाने बऱ्याचशा कांदा बाजार समित्या ह्या बंद आहेत. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते? श्रीलंका सरकारने जो निर्णय घेतला याविषयी तुम्हाला काय वाटते आणि याचा आता येणाऱ्या काळात भारतीय कांदा बाजार भावावर काय परिणाम हा होऊ शकतो हे आपल्याला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.